छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांची नुकतीच सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर बावीस डिसेंबर रोजी बाबा राजेंचे साताऱ्यात आगमन होताच त्यांचे ठिकठिकाणी थीक जंगी स्वागत करण्यात येणार आहे या जंगी स्वागतामध्ये संजीवन बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक रवींद्र कांबळे तसेच त्यांचे सहकारी विक्रम पवार आमिन कच्ची महेश बागडे यांच्या वतीने पवई नाक्यावरील शिवतीर्थावर तसेच शेंद्रे येथील कारखानास्थळावरील स्वर्गीय भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांवर आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुरुची निवासस्थानावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येणार असल्याची माहिती रवींद्र कांबळे यांनी दिली शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधेक्यानी विजयी झाल्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्री पदाचा ची निवड झालेली आहे ती खरोखर सातारा व जिल्ह्यासाठी फार मोलाचे आहे त्यांच्या विजयानंतर ते सातारा जिल्ह्यात भव्य दिव्या असं स्वागत करण्यात आलेलं आहे स्वागत करण्यात येत असतानाच त्या ठिकाणी आमचे मित्र स्वतः संजीवनी बौद्धी सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष रवी कांबळे व सहकारी मार्केट कमिटीचे चेअरमन विक्रम पापा पवार मार्केट कमिटीचे संचालक असणारे अमीन कच्छी व आमचे मित्र महेश पागडे आडते व्यापारी या सगळ्या सकारांच्या माध्यमातून उद्याच्याला शिवतीर्थावर एक भव्य दिवे सोहळा फुलांची पुष्पवृष्टी आपण या ठिकाणी करत आहोत हेलिकॉप्टरमधून त्याचप्रमाणे शेंद्रे येथील भाऊसाहेब महाराज यांच्या असणाऱ्या पुतळाला अभिवादन म्हणून उद्याच्याला तिथेही पुष्पृष्टी आपण त्या ठिकाणी करत आहोत व सुरुची निवास ज्या ठिकाणी महाराजसाहेब छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणीसुद्धा हा जल्लोष आपण हेलिकॉप्टरमधून उद्या करतो आहोत महाराजसाहेबांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर जेवढं बोलल तेवढंच कमी आहे एवढ्या मोठ्या मत्या ठिकाणी निवडून आल्यानंतर आज पहिल्यांदाच महाराजसाहेब सातारा शहरामध्ये आगमन होतं आहे आम्हाला आतुरतेने वाट आहे आम्ही सर्वजण की कोणत्या पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत करू शकतो एक छोटासा मावळा व आमचे सगळे असणारे मित्र अशा पद्धतीने आम्ही उद्याच्याला या सोहळ्यामध्ये सर्व सातारा पाशांनी सामील व्हावं हीच सगळ्यांना नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र